का तू बघ बरं. चालू केलं. तर बाप बघ कसा बघू राहिला, असा बघतोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. एस के हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हॅलो, सर्वांचं स्वागत आहे. आणि जे कमेंट करता हे मराठीमध्ये करा, मला इंग्लिश वाचता येत नाहीये. कशा हो आप, कैसे हो आप? अच्छी हूँ, आप कैसे हो?
अच्छी हूँ. ओके. कहाँ से हो? कहाँ से हो? डहाणू से, डहाणू, गुजरात. सबका स्वागत है आपके लाइव में. लाइक भी करो. इंग्लिश मुझे आता नहीं है. एस के, स्वागत है आपका भी. हम गुजरात से है, डहाणू से है. डहाणू महाराष्ट्र में है, लेकिन गुजरात और महाराष्ट्र की बॉर्डर है. आप तो मराठी बोलते हो. हाँ, मराठी मराठी येते मला. हिंदी में भी पढ़ सकती हूँ, लेकिन इंग्लिश नहीं पढ़ सकती. मराठी येते मला, मी मराठी बोलते, कारण मी महाराष्ट्राची आहे ना. और गुजराती भी आती है मुझे. ठीक है. लाईक पण करा सगळ्यांनी. तुमचं सर्वांचं जेवण झालं का? और बताओ. यांनी हॅलो म्हटले. ऑफिसर. मराठीत करा कमेंट. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये आणि ज्यांनी लाईक केलंय त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. ओम, तू चालू केलंस का रे? माझं चॅनल आहे, रेसिपी चॅनल आहे. आपल्या मस्त साध्या सोप्या रेसिपी असतात, तर नक्की सबस्क्राईब करा. मी लाईव्हला जास्त येत नाही, आज आली आहे, म्हणजे व्हिडिओ होत नाहीत म्हणून. खाना हो गया? हाँ, हो गया, हो गया. खाना खा खाना हो गया है, खा लिया है. तर नक्की आपली रेसिपी आहेत, साध्या सोप्या असतात, घरच्या साहित्यात असतात, तर नक्की बघा. आणि तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब पण करा. ठीक आहे, ठीक है, हां हां ठीक आहे. आणि रेसिपी आवडत असेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा.
आता सध्या आमचं ना रांगोळी विकाय म्हणजे दिवाळी आहे ना, त्यामुळे आम्ही रांगोळी आणलेली आहे. त्यामुळे रांगोळी, दिवे, कलर हे सगळं माल भरण्यामध्ये थोडं आम्ही बिझी आहोत, त्यामुळे माझे व्हिडिओ येत नाही आहेत. तिसरं लाईक आलंय, कोणीतरी लाईक केलंय. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तर लाईक करा सर्वांनी. आता कसे ते पणत्या असतात ना, पणत्या, दिवे वगैरे ते आम्ही भरपूर आणले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं काम आहे आता, मग त्याच्यामुळे मी रेसिपी करत नाहीये. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ओ मे कर ना बेटा. हा, तुम्ही माझी लाईव्ह कुठून पाहताय ते पण सांगा कमेंटमध्ये. सर्वांनी लाईक पण करा. अगदी छान छान रेसिपी असतात. आपला जो घरचा रोजचा स्वयंपाक असतो तोच मी दाखवते. अगदी साध्या सिंपल अशा रेसिपी, ते पण घरचं साहित्य असतं, बाहेरून खूप महाग साहित्य आपण आणत नाही. पारंपरिक पदार्थ असतात. कमेंट करा, लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद आहेत, आभारी आहे. पाच जण बघतायत, कमेंट पण करा. मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो.
हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार मंडळी. कसे आहेत सर्वजण? स्वयंपाक झाला का? जेवण झालं का? अगर कुणी दुसरे बाहेर बाहेरून कुठून बघत असाल तर सर्वांना नमस्ते. कैसे है आप? चार लाईक, thank you, धन्यवाद. नमस्कार सर्वांना. कुणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सीतांजली किचन म्हणून आहे आपलं बघा, रेसिपीचं चॅनल आहे. लाईक करा सर्वांनी. कमेंट करा मैत्रिणींनो. હમણાં મારી નોટ લાવની બેટા.
હા.
મારી નોટ છે તે.
હા.
તે आणि પેન આપની તા મૂકેલો.
કેમ?
આવાજ તારો એ છે ને.
કેમ પણ?
એમ જ પેલું.
कमेंट करा सर्वांनी आणि लाईक पण करा. खाना हुआ क्या? काय करे करे
नाही.
आणि ते भाईनूच येणार आहे. हो हो, ब- हे नको करूस. काय पाखरं कुठं एवढे झाले काय माहिती. तू ना आजे तर बोच गरम करायला दिलास आहे. हॅलो मैत्रिणींनो. ठीक है, कौन है? कोणीच नाहीये. हाय हाय हितेन. और बताओ, क्या बताए? कमेंट करा.
एस के आपका चैनल है. काम क्या करते हो? हम गृहिणी है, गृहिणी. घर का काम करते, खाना पकाना, खाना बनाना.
खाना खिलाने का.
हाँ, खाना बनाने का. मेरे बड़े बड़े बच्चे हैं, लड़के मेरे दो.
दोन्ही तीन.
हाँ,
दोन्ही तीन.
कौन?
पप्पाने पकडे
हाँ, पप्पा. ओके, ठीक है. हाय हितेन, लाईक कर. हितेन बेटा, काय करतोयस?
गेम खेळतोय.
लाईक पण कर.
हो.
हा हा. ये तने गंमत बताऊ काय? होम એ આવીને જો. एस के आपका चैनल है क्या? जी नहीं, ठीक है.
नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. आपल्या माझ्या जुन्या मैत्रिणी कोणी आल्याच नाहीयेत, खूप दिवसानंतर लाईव्ह घेतले त्यामुळे. <coughs> कमेंट करा, लाईक पण करा. कोंबडा.